नमस्कार शेतकरी बंधूंनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. मी I T सीचा प्रतिनिधी सचिन सोनवणे. आज आपण आलो आहे डांगर पिकाची पाहणी करण्याकरता. डांगर पीकमध्ये आपण बघू शकताय, हे पीक सध्या वाढीच्या अवस्थेत दिसून येत आहे. या पिकात नागाळी या किडीचा प्रादुर्भाव पण दिसून येत आहे. या किडीच्या नियंत्रणाकरता किनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी घटक असलेले कोणतेही कीटकनाशक एक मिली प्रति लिटर किंवा कार्टॅप हायड्रोक्लोराईड घटक असलेले कीटकनाशक एक ग्राम प्रति लिटर पाण्यात याप्रमाणे फवारणी करावी. सोबतच बुरशीजन्य रो रोगाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कार्बोनडेन्झिम पन्नास टक्के डब्ल्यू पी घटक असलेले बुरशीनाशक एक ग्राम प्रति लिटर या प्रमाणात घेत फवारणी करावी. आणि शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे स्वतःची काळजी पण घ्यावी. सोबतच मास्क, हँडग्लोव्ज, गॉगल आणि शूज वापरून स्वतःची काळजी घ्यावी. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी I T C Mars आजच डाउनलोड करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.